भोज येथे चातुर्मास अंतर्गत होणार ISROचे सायंटिस्ट प्रोफेसर श्री राजमल जैन यांची व्याख्यानमाला. निपाणी तालुका भोज येथे श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर प्रथमाचार्य श्री 108 शांतिसागरजी महाराज, शांतिसागरम तीर्थ, शांतिपुरम भोज येथे सकल दिगंबर जैन समाज यांच्या स्वागत सहकार्याने सुरू असलेल्या चातुर्मासा अंतर्गत दिनांक 26 आणि 27 जुलै रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता ISROचे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ प्रोफेसर श्री राजमल जैन यांची व्याख्यानमाला होणार असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माहिती परमपूज्य ज्ञानयोगी 108 आचार्य श्री विद्यानंदीजी महाराजजी यांनी दिली.
आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत ISROचे वैज्ञानिक, आंतरराष्ट्रीय ख्यातप्राप्त, उपग्रहामध्ये ज्यांचा सखोल अभ्यास आहे, शास्त्रज्ञ वैज्ञानिक डॉक्टर राजमलजी जैन, मूळ निवासी राजस्थानचे आहेत. उद्या दिनांक 26 जुलै 2025 आणि 27 जुलै 2025 अखंड 2 दिवस ते इथं प्रबोधित करणार आहेत. त्यांचं व्याख्यानमाला आहे. समर्पित त्यांच्याहून आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. म्हणून मी सकल दिगंबर जैन समाज भोज ट्रस्ट कमिटीच्या वतीनं सगळ्यांना मी आवाहन करतो, अशा थोर व्यक्तिमत्वाचा आपण भरपूर लाभ घ्यावा आणि या आयोजित 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती दर्ज करावं, हेच आपल्या सगळ्यांना मी भावपूर्ण निवेदन करतो.
भोज येथील प्रथमाचार्य श्री 108 शांतिसागरजी महाराज स्मारक मधील भवनामध्ये सदरची व्याख्यानमाला होणार असून 26 जुलै रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता होणाऱ्या व्याख्यानमालेमध्ये जैन धर्माची प्राचीनता आणि भारतीय संस्कृती, जैन धर्म प्राचीन संस्कृतीचा परिचय या विषयावर आणि 27 जुलै रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता होणाऱ्या व्याख्यानमालेमध्ये अहिंसाचा विज्ञान आणि परिचय या विषयावर डिजिटल स्क्रीनच्या सहाय्याने माहिती देणारी व्याख्यानमाला होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेद्वारा दिली. यावेळी भोज येथील सकल दिगंबर जैन समाज कमिटीचे अध्यक्ष श्री रमित सदलगे यांच्यासह श्री रजनीकांत चौगले, श्री अप्पासाहेब पाटील, श्री संदीप पाटील, श्री अजित गेबिसे वकील, श्री राजेंद्र उत्तुरे, श्री शीतल बागे, श्री शीतल बाबू सदलगे, श्री रविकीर्ती पाटील, श्री शीतल देसाई, श्री संतोष माणगावे, श्री विद्यासागर नेजे यांच्यासह जैन बांधव उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.